दरम्यान अरबी समुद्रात होणाऱ्या शिवस्मारकाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं मुंबईत भाजपनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. चेंबूरच्या शिवाजी पुतळ्याला अभिवादन करून छत्तीस जिल्ह्यातून आलेल्या जलमाती कलशांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राज्यभरातून आलेले शिवप्रेमी आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लालबाग, परळ अशा मुख्य रस्त्यानं ही मिरवणूक आधी भाजप कार्यालयातून गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेनं रवाना झाली. गेटवे इथं झालेल्या कार्यक्रमात जल आणि मातीचे कलश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आले.
अतिशय भव्य अशा प्रकारचे स्मारक आहे. काही लोक या संदर्भात टीका करतात, काही लोक केवळ याच्यामध्ये कशी खोट काढता येईल हे बघतात. प्रत्यक्ष छत्रपतींच्या काळात देखील स्वराज्याचा द्रोह करणारे लोक आम्ही बघितलेले आहेत. तर आम्ही तर छत्रपतींचे सेवक आहोत, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या विरोधाचा सामना हा करावाच लागेल.
शिवस्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम हायजॅक केल्याचा आरोप करत मित्रपक्षांच्या नेत्यांनी भाजपवरती टीकेची तोफ डागली आहे. कलशांची शोभायात्रा म्हणजे वर्चस्वाची लढाई बनली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे केलं जात असल्याचा थेट आरोप विनायक मेटे यांनी केलाय. तर जेम्स लेन प्रकरणाच्या वेळी भाजप कुठे गेली होती असा सवाल खासदार राजू शेट्टींनी उपस्थित केलाय.
हा सरकारच्या वतीनं कार्यक्रम होतोय म्हटल्यानंतर तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला बरोबर घेऊन व्हायला पाहिजे होता. परंतु शोभायात्रा असून दे किंवा स्मारकाचं भूमिपूजन असून दे किंवा अन्य सगळ्या गोष्टीमध्ये जणू काही मुंबई महापालिका आम्ही आता जिंकलेलीच आहे आणि फक्त केवळ आमच्या महापालिकेच्या निवडणुकीसाठीच हा कार्यक्रम होतोय अशा आविर्भावामध्ये कार्यक्रम होतोय हे बरोबर नाही.
शिवस्मारकासाठी मुंबईत झालेल्या कार्यक्रमाकडे शिवसेनेच्या नेत्यांनी सपशेल पाठ फिरवली. असं असलं तरी आज होणाऱ्या शिवस्मारक भूमिपूजनाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जाणार असल्याची माहिती एकनाथ शिंदेंनी दिली आहे. काल मातोश्रीवरती शिवसेना आमदार आणि विभाग प्रमुखांची बैठक झाली. त्या बैठकीवरती शिवस्मारक भूमिपूजनावरती चर्चा झाल्याचं कळतंय. शिवस्मारकाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमावरती कोळी बांधवांच्या आंदोलनाचं सावट कायम असल्याचं दिसतंय. शिवस्मारकाच्या भूमिपूजनाचा निषेध करण्यासाठी मच्छीमार युवा संघटनेचे कार्यकर्ते बाईक रॅली काढणार होते, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी काल त्यांना ताब्यात घेतलंय. दामोदर तांडेल यांच्या मच्छीमार संघटनेनं शिवस्मारकाला विरोध कायम ठेवलाय. तसंच भूमिपूजनाच्या वेळी काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचा इशारा देण्यात आलाय. अरबी समुद्रात स्मारक उभारणं कौतुकास्पद आहे, पण महाराजांना आयुष्यभर साथ देणाऱ्या गडकोटांचं संवर्धन करण्यात सरकार कमी पडत असल्याची खंत खासदार संभाजीराजेंनी व्यक्त केली आहे. ते पुण्यात एबीपी माझाशी बोलत होते. गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी सरकारकडे कुठलंही ठोस धोरण नाहीये. केंद्र सरकार, पुरातत्व विभाग आणि राज्य सरकार यांच्यात काहीच समन्वय नसल्याची टीका देखील यावेळी संभाजीराजेंनी केली आहे.
शिवस्मारकाच्या भूमिपूजनावरून राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपवरती टीकेची झोड उठवली आहे. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मतांसाठी भाजप शिवस्मारकाचं भूमिपूजन करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केला. आधी इंदू मिल इंदू मिलवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं, पण तिथं अद्याप खड्डा देखील खोदला नाही, अशीही टीका पवारांनी केली आहे.